तर मित्रांनो, सातारामध्ये under water fish tunnel expo आलेला आहे. तर आज हा व्हिडिओ खूप भन्नाट होणार आहे, आपण बघूया. आज आपण पाहू शकता कोटेश्वर मैदानावर आलेला आहे हा एक्सपो. तर मित्रांनो, इरासुद्धा आलेली आहे आमची. इरा इरा कुठे आलोय आपण? काय बघायला आलोय? फिश बघायला आलो आहे. तर बघू शकता आपण. तर आता आपण फिश टनेलची सफर करणार आहोत. पाहूया कसा असेल अनुभव, तुमच्यासोबत शेअर करतोच. चला तर मग मित्रांनो, आपण बघू शकता खूप मोठा हा असा माशाचा स्टॅच्यू बनवला आहे. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत टनेलमध्ये. विविध प्रकारचे फिश आहेत इथं, बघू शकता. असा आहे एक्सपो, आपण पाहू शकता. खूप वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत. अतिशय असा त्यांनी सेटअप बनवलेला आहे मित्रांनो, बघू शकता, आपण पाहू शकता आपण. तर ॲक्च्युली यांनी नावं द्यायला पाहिजे होती कोणत्या प्रकारचे फिश आहेत. पण आपण पाहू शकता असे वेगवेगळ्या प्रकारचे फिश आपण पाहू शकतो. इथं ब्लँक आहे. इरा पण आमची त्याच्या काकासोबत आहे. हे मात्र मस्त केलं, अगदी एसीची हवा इथे भेटते पाहायला. रात्रीच्या साडेनऊ वाजल्या, त्यामुळे सातारकरांची गर्दी कमी आहे हे पाहायला. हे तर बघा मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारचे फिश आहेत, असे वेगळ्याच प्रकारचे फिश आहेत, कसे बघतायत. इथे पण आपण पाहू शकता.
अरे बापरे, केवढा मोठा हा फिश आहे. अरे बापरे, केवढा हिरा बघितलंस का? अरे बापरे, का बघतोय बघा इथे. आणि इथे एक छोटा मासा आहे इकडे. हा किती छोटा आहे आणि हा बघा किती मोठा आहे. अरे बापरे बापरे, हे बघतोयस काय? हा, अजूनही दोन मासे आहेत इथं. शांत आहेत सगळे. इथं पण पाहू शकता आपण. तर इथे पण बघू शकता, इथे पण बघू शकता आपण. इथं आमची इरा पण मासे पाहते इकडे, कलरफुल फिश. हा हा, कधीच न पाहायला मिळाल्यासारखे मासे पाहायला मिळतात. इरा, कसा आहे फिश? फिश कसा आहे? छान आहे. वा. बघा, चला पुढे जाऊया आपण. पुढे गेल्यानंतर ना मित्रांनो, हा हे तर खरी जादू आहे. अतिशय. मित्रांनो, आतापर्यंत मी फिश टँकमधले मासे पाहिले, पण आता मी फिश टनेलमधून चाललोय. खूप असा मोठा अनुभव आहे हा. आपण पाहू शकता माझ्या आजूबाजूला सर्व मासेच मासे आहेत, पाणी पण आहे वर खाली. आपण बघू शकता, हे बघा मासे इकडेही आणि इकडेही. असा टनेलच आहे हा. हा टनेल आपण मागे पाहू शकता.
ठराविक अनुभव असा वाटतोय हा, जणू काय आपण असं आजूबाजूला आपल्या पाणी आहे, मासे आहेत आणि आपण एका टनेलमधून चाललो आहोत. माझ्या पुढे पण पाहू शकता आपण कसं आहे, हे बघू शकता आपण. अतिशय सुंदर असा नजारा आहे हा. हे बघा, हे आपण पाहू शकता कसं आहे. सातारकरांनी नक्कीच पाहण्याचा आनंद घ्यावा. हे बघा मित्रांनो, फिश टनेल एकदम छान असं टनेल आहे आणि असं आपल्या अवतीभोवती असे मासे आहेत, हे बघू शकता आपण. हे बघा, आपल्या डोक्यावर पण मासे आहेत मित्रांनो. इरा इकडे, इरा इरा इकडे पळत. बघा, आमची इरा पण खूप खुश झाली आहे, आली आहे इरा. कसं वाटतंय, कसं वाटतंय? गेली पळत, काकासोबत आहे ती. वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत, मस्तच वाटतंय असं फील एकदम. अगदी बघू शकता,
कसं आहे हिरा? कसं वाटलं तुला येऊन?
बघू शकता मित्रांनो, शांत असे मासे आहेत सर्व. आणि तर पुढे खूप मोठा मासा आहे. अरे बापरे, हे बघा मित्रांनो, भला मोठा मासा आहे.
ते कशी छान दिसते ना.
किती मोठा मासा आहे हा. अरे बापरे बापरे, खूपच मोठा मासा आहे. हे बघा, हे बघा, खूपच मोठा मासा आहे. हे बघा, इथे इथं बघू शकता आपण. नाव नाही माहिती पण कसं वाटतंय इरा? हाय कर त्या फिशला, हाय कर फिशला, फिशला हाय कर ना. केवढा मोठा आहे फिश,
हाय कर की.
बघू शकता आपण.
ये ना किती.
मस्तच आहे हे. आपण सातारकरांनी सगळ्यांनी आवर्जून यायला पाहिजे हे पाहायला. तर मित्रांनो, फिश टनेल झालेला दिसतोय बहुतेक. तर असा आहे हा फिश टनेल, मस्तच एकदम असा ठराविक अनुभव येतोय पाहायला. तर मित्रांनो, फिश टनेल पाहून मला तर समाधान झालं आहे. हे बघा, आपण पाहू शकता कसं एकदम टनेल एकदम छान असं मस्तपैकी टनेल आहे. हे बघा, पाहू शकता मित्रांनो आपण, असं मस्त असं टनेल आहे. आणि रात्र झाली आहे आणि रात्रीचा नजारा तर खूप एकदम छानच दिसतोय असा. बघा, हे बघा.